अमेरिकेतील माझ्या भगिनी आणि बंधूंनो, अशी साद घालणाऱ्या विवेकानंदांच्या लहानपणीच्या गोष्टी. नरेंद्रची शाळेत असतानाची ही गोष्ट. सिरापिस नावाची एक ब्रिटिश युद्धनौका खितपुराच्या घाटावर नांगरून पडली होती. नरेंद्र आणि त्याच्या मित्रांच्या मनात आले की आपण ती आतून पाहावी, पण त्यांना आत सोडणार कोण? मग एके दिवशी त्यांना कळले की जवळच्या बंगल्यात राहणारा एक ब्रिटिश अधिकारी नौका पाहण्यासाठीच्या प्रवेशिका देतो. लगेच हे सगळे मित्र तेथे जाऊन पोहोचले. पण बंगल्याचा रक्षक त्यांना आत काही जाऊ देईना. सगळी मुले त्याच्याभोवती गोळा होऊन त्याच्याशी हुज्जत घालू लागली, पण तो काही कोणास दाद लागू देईना. तेवढ्यात त्या बंगल्याच्या दारातून नरेंद्र हसत हसत आणि हातात प्रवेशिका नाचवीत बाहेर आला. सगळ्यांनी एकच जल्लोष केला. रक्षक तर आश्चर्यचकित झाला. त्याने नरेंद्रला विचारले, काय रे, तू कसा काय आत घुसलास? त्यावर नरेंद्र त्याला म्हणाला, तुम्हाला ठाऊक नाही, मी एक जादूगार आहे. मी अदृश्य झालो, आत गेलो आणि साहेबांपुढे प्रकट होऊन प्रवेशिका घेऊन आलो. तो रक्षक आ वासून बघत असताना सर्वजण युद्धनौकेकडे जाण्यास निघाले. वाटेत मित्रांनी खरे काय झाले ते विचारल्यावर नरेंद्र त्यांना म्हणाला, अरे कसली जादू आणि कसलं काय, तुम्ही त्यांच्याशी हुज्जत घालत होता तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्या बंगल्याला मागच्या बाजूलाही एक दार आहे. म्हणून मग मी गुपचूप मागे जाऊन त्या दारानं साहेबांकडे गेलो आणि आणल्या प्रवेशिका. नरेंद्रच्या वर्गावर एक शिक्षक भूगोलाचा तास घेत होते. त्यांनी खिळ्याला बंगालचा नकाशा टांगला होता आणि त्यावरून ते माहिती सांगत होते. अधूनमधून प्रश्नही विचारित होते. नरेंद्रची पाळी आल्यावर त्यांनी त्याला एक गावाविषयी प्रश्न विचारला. नरेंद्रनी बरोबर उत्तर दिले, पण गुरुजींचा काहीतरी गैरसमज झाला आणि त्यांना ते उत्तर चूक वाटून ते नरेंद्रला टाकून बोलले. नरेंद्रला ते बोलणे अपमानास्पद वाटले आणि तो जरा जोरात म्हणाला, गुरुजी, माझंच म्हणणं बरोबर आहे. या उलट उत्तराचा गुरुजींना राग आला आणि त्यांनी हातात छडी घेऊन नरेंद्रला मारायला सुरुवात केली. नरेंद्र माझे उत्तर बरोबर आहे असे म्हटला की ते छडी मारीत. असे सात वेळा झाले. मग मात्र गुरुजी भानावर आले. त्यांनी नकाशाजवळ जाऊन पाहिले आणि नरेंद्रचेच उत्तर बरोबर आहे असे त्यांना आढळले. आपली चूक असतानाही आपण नरेंद्रला मारले याचे त्यांना खूप वाईट वाटले आणि पश्चातापही झाला. आत्मविश्वास आणि खंबीरपणा यामुळे नरेंद्र मात्र सर्वांचा लाडका बनला.
नरेंद्रचे बोलणे ना सगळ्यांना ऐकत राहावे असे असायचे. एकदा काय झालं की दोन तासांच्या मधल्या वेळामध्ये नरेंद्रने मित्रांना असेच काहीतरी सांगायला सुरुवात केली. त्यांचं बिलकुल लक्षच नव्हतं. पुढच्या तासाचे शिक्षक आले आणि त्यांनी फळ्यावर लिहायला सुरुवात केली. थोड्या वेळाने त्यांना मुलांच्या कुजबुजीचा आणि हसण्याचा आवाज आला. त्यांनी मग चिडून मागे पाहिले आणि कोण बोलत होते हे कळावे म्हणून सांग मी काय शिकवले होते असे प्रत्येक मुलाला विचारायला सुरुवात केली. पण कोणाचेच लक्ष नव्हते, त्याच्यामुळे कोणालाही काहीही सांगता आले नाही. मग नरेंद्रची पाळी आली तेव्हा त्याने मात्र गुरुजी काय शिकवत होते ते अगदी बरोबर सांगितले. कारण एकीकडे तो बोलत असला तरी दुसरीकडे त्याचे लक्ष शिकवण्याकडे नीट होते. तरी पण कोण नेमके बोलत होते ते गुरुजींना समजेना. त्यांनी असे विचारल्यावर सर्वांनी नरेंद्रचे नाव सांगितले. गुरुजींचा त्यावर बिलकुल विश्वास बसला नाही, कारण एकट्या नरेंद्रनेच बरोबर उत्तर दिले होते. शिक्षा म्हणून गुरुजींनी नरेंद्र सोडून बाकी सर्वांना बाकावर उभे केले. पण सर्वांबरोबर नरेंद्रसुद्धा उभा राहिला. त्याला खाली बसायला सांगितल्यावर तो गुरुजींना म्हणाला, नाही गुरुजी, मी सुद्धा बाकावर उभे राहायला हवे, कारण मीच त्यांच्याशी बोलत होतो. ही गोष्टसुद्धा नरेंद्रच्या शाळेतीलच आहे. एकदा काय झाले, वर्गातील एका मुलाने काहीतरी खोडी केली. त्यामुळे गुरुजींना खूप राग आला. ते त्या मुलाला रागाने काहीही बोलले, पण त्यामुळे शर्मिंदा होण्याऐवजी तो मुलगा निर्लज्जासारखा हसू लागला आणि गुरुजींची पाठ वळाल्यावर वेडेवाकडे हावभाव करू लागला. त्यामुळे सगळी मुले हसू लागली. त्यामुळे गुरुजी आणखीनच रागवले आणि एकदम बेभान होऊन समोर दिसलेल्या मुलाला वाटेल तसे मारू लागले. त्यांच्या तावडीत सापडला नेमका नरेंद्र. गुरुजी नुसते मारून थांबले नाहीत, तर त्यांनी नरेंद्रचा कान जोरात पिरगळला. इतक्या जोरात की तो फाटून भळाभळा रक्त वाहू लागले. त्याबरोबर नरेंद्रही जोराने ओरडू लागला, सोडा मला, मी काहीही केलेले नाही, तरी तुम्ही मला का शिक्षा देत आहात? सोडा, आई ग. वर्गात चाललेला हा आरडाओरडा ऐकून मुख्याध्यापक पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर धावत आले. झालेला प्रकार पाहिल्याबरोबर ते गुरुजींना म्हणाले, अरे मी तर तुम्हाला माणूस समजत होतो, पण तुम्ही तर पशुहून क्रूर आहात. मुलांना शिक्षा करायची ही काय पद्धत झाली?
झालेल्या प्रकाराने मुलांचे पालकही रागावले आणि त्यांनी आपापली मुले शाळेतून काढून घेण्यास ठरवले. शिक्षक आणि मुख्याध्यापकांना काय करावे ते काही सुचेना. पण त्यावेळी नरेंद्र पुढे आला आणि म्हणाला, खरे तर या प्रकारात आमचीही चूक आहे. गुरुजींनी रागवल्यावर त्या मुलाने निर्लज्जासारखे वागायला नको होते. तो तसं वागला म्हणून गुरुजी जास्त रागवले. ते जरा जास्तच रागवले हे खरं, पण आम्हीही तितकेच दोषी आहोत ना. म्हणून आता झालं गेलं विसरून जाऊया. नरेंद्रचे म्हणणे सगळ्यांना पटले आणि राग विसरून दुसऱ्या दिवसापासून सगळेजण शाळेत येऊ लागले. नरेंद्रच्या शाळेतील एक शिक्षक निवृत्त होणार होते. विद्यार्थ्यांचे ते खूप लाडके शिक्षक होते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजींसाठी एक निरोप समारंभ आयोजित केला. समारंभाला अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांना आमंत्रण होते. ते बंगालमधील एक ख्यातनाम विद्वान आणि देशभक्त होते. I C एसची परीक्षा उत्तीर्ण होऊनही इंग्रजांची चाकरी करायची नाही असे ठरवून ते शाळेचे मुख्याध्यापक झाले होते. ते पट्टीचे वक्तेही होते. अशा व्यक्तीसमोर आपल्यापैकी कोण भाषण करायचे असा प्रश्न समारंभ आयोजित करणाऱ्या मुलांना पडला. शेवटी नरेंद्रवर ही जबाबदारी सोपवण्यात आली आणि नरेंद्रने खरोखरच फार सुंदर भाषण करून सर्वांची मने जिंकली. भावमधुर शब्द आणि ओघवते वक्तृत्व यामुळे त्याचे बोलणे ऐकताना सगळेजण भारावून गेले. स्वतः ईश्वरचंद्रांनी त्याची पाठ थोपटली आणि आपल्या भाषणात त्याचे कौतुक केले. हाच नरेंद्र जेव्हा पुढे स्वामी विवेकानंद झाला तेव्हाही आपल्या वक्तृत्वाने त्यांनी जग जिंकले. शिकागोच्या सर्वधर्म परिषदेत त्यांनी तेथील जनसमुदायाला अमेरिकेतील माझ्या भगिनी आणि बंधूंनो अशी साद घातली तेव्हा त्या शब्दांमधील भावनेला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यांची सर्वधर्म परिषदेतीलच नव्हे तर नंतर अमेरिका, युरोप आणि भारतातीलही सर्व व्याख्याने गाजली. हजारो लोक त्यांचे शब्द ऐकण्यासाठी आसुसलेले असत. त्यांच्या वक्तृत्वात विचारांचा ठामपणा असे, मुद्दा पटवून देण्याचे कौशल्य असे. अशा प्रकारच्या वक्तृत्वामुळेच विवेकानंद जगाच्या इतिहासातील एक नव्या अध्यायाचा प्रारंभ करू शकले. याचप्रमाणे विवेकानंदांच्या छान छान गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.